ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, राहुल जी संघर्ष करो, ईव्हीएम हटाओ.
साहेब, पराभवानंतर आपण आत्मचिंतन मेळावा घेतलाय, काय चिंतन केलंय आणि काय मार्ग निघालाय?
दोन हजार चोवीसच्या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची कडे फार मोठ्या प्रमाणे जनतेचं प्रेम होतं. मोठ्या मोठ्या सभा झाल्या, लोक मनापासून महाविकास आघाडीसोबत होते. याप्रमाणे मागील चार महिन्यामध्ये लोकसभेमध्ये मोठ मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं, त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात यश आपल्या विधानसभेमध्ये मिळेल अशी सर्व सामान्य कार्यकर्त्यापासून वरिष्ठ नेत्यापर्यंत सर्वांची भावना होती. त्याला मूळ कारण होतं मोठ्या प्रमाणामध्ये महंगाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, गुंडागर्दी, त्या माध्यमातून लोकांमध्ये प्रचंड चीड, शेतीमालाला भाव नाही, आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या होत्या, माझ्या महिला भगिनी सुरक्षित नव्हत्या. असं असताना त्यांचं कोणतंही नियोजन नाही, त्यांच्या कोणत्याही सभा नाही, तरी देखील ई व्ही एमच्या माध्यमातून मतं चोरून हे सत्तेमध्ये आले व सत्तेमध्ये आल्यानंतर त्यांनी लोकशाहीचा खून, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेचा खून त्या माध्यमातून या लोकांनी, लुटारू लोकांनी केलेला आहे. आज आत्मचिंतन बैठकीच्या माध्यमातून निश्चित रूपानं आम्ही सर्व इथं आलेल्या कार्यकर्त्यांना हेच सांगितलं, नेत्यांना हेच सांगितलं की हिंमत, संयम ठेवून संघर्ष आपला सुरू राहील व लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी सदैव लोकांच्या सुखदुःखामध्ये समरस होऊन त्यांना न्याय या ठिकाणी आम्ही मिळवून देऊ. श्रेष्ठींच्या वतीनं दखल याची घेण्यात आलेली आहे. जेवढी पराभूत उमेदवार आहे त्यांच्या माध्यमातून सर्व डाटा जमा करून जो डाटा सुप्रीम कोर्टामध्ये टाकून त्यांचा जो मताची यांनी चोरी केलेली आहे त्याचा पर्दाफाश करण्याचं काम काँग्रेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलं जाईल असा आत्मविश्वास या ठिकाणी आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका येत आहे, काय भूमिका राहणार?
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही महाविकास आघाडीसोबतच राहू, त्या माध्यमातून निवडणूक आम्ही लढू. परंतु या ठिकाणी परत तोच मुद्दा आहे तो ई व्ही एमचा. ई व्ही एमचा आता लोक म्हणतात की आता ई व्ही एम हॅक किंवा त्यामध्ये गडबडी भाजपवाले करणार नाही, कारण त्यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये हे दिसतंय. एक निवडणुकीमध्ये, काही निवडणुकीमध्ये ते करतात, एखादं छोटं राज्य हे ई व्ही एमच्या ओरिजिनल पद्धतीने होतं, त्या ठिकाणी आम्हाला यश मिळतं. त्यानंतर आपण या ठिकाणी बघा, एक म्हणजे इथे विधान परिषदमध्ये उभे असलेले लिंगाडे साहेब, त्यांचा समाज किती होता? अत्यंत कमी. तरी बॅलेट पेपरवर एक धुरंधर, जो म्हणजे विशेषतः मुख्यमंत्रीचा डावा हात ज्याला म्हणायचो, उजवा हात म्हणायचो, तो पाटील, माजी मंत्री पाटील, एक कमी मताचा म्हणून जर बॅलेटवर मतदान झालं तर बॅलेटच्या माध्यमातून कशी परिस्थिती भाजपची झाली. विशेष म्हणजे त्यांची सत्ता होती, त्यांची सत्ता असल्यानंतर देखील या ठिकाणी आमच्या लिंगाडे साहेबांचा या ठिकाणी विजय झाला. म्हणून आमची हीच मागणी आहे, लोकांची हीच मागणी आहे की या ई व्ही एमच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार यामध्ये देशामध्ये सुरू झालेला आहे आणि सत्तेमध्ये बसण्याचा जो प्रकार सुरू आहे त्याचा निषेध या माध्यमातून आम्ही करतोय व आत्म या ठिकाणी आत्म आज या ठिकाणी आत्मचिंतन मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही लोकांना हेच सांगितलं, हिंमत ठेवा, संयम ठेवा व संघर्ष करून लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी.